नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. बांधवांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. बीडमध्ये कडकडीत बंदची हाक, पोलिसांचं जनतेला काय आवाहन काय आहे? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. बांधवांनो, मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रामध्ये हादरवणारे फोटो समोर आलेत. त्यामुळे अवघ्या महाराष्ट्रात या प्रकरणाचे तीव्र प्रतिसाद उमटले. पण आता CIDने या प्रकरणी 1500 पानाचं आरोपपत्र दाखल केलं. यामध्ये संतोष देशमुख यांना मारहाण करताना व्हिडिओ तपास यंत्रणाच्या हाती लागला. त्यातील काही फोटो आरोपपत्रातून समोर आले आहेत. हे फोटो पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. अशातच आता बीड बंदची हाक देण्यात आली. आरोपीच्या राक्षसी कृत्यामुळे समाजमाध्यमावर प्रचंड रोष व्यक्त केला जात असताना आता त्याचे पडसाद म्हणून बीडमध्ये कडकडीत बंद पुकारण्यात आलाय. बीड बंदच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून देखील तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. तसेच बीड पोलिसांनी जनतेला कायदा हातात घेऊ नये असं आवाहन देखील केलं आहे. सोशल मीडियावर पोस्ट करत बीड पोलिसांनी जनतेला हे आवाहन केलंय. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात गुन्हे अन्वेषण विभाग आणि न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले आहे. आज 3 मार्च रोजी तपासाचा भाग असलेले काही फोटो TV चॅनल्सवर तसेच समाज माध्यमांवर प्रसारित व्हायरल झाले आहेत. सदरील फोटो हे मन विचलित करणारे आहेत. त्यामुळे व्हायरल फोटोवरून समाज माध्यमांवर जनतेच्या प्रतिक्रिया उमटत आहेत. सदरील प्रकरण हे आता न्यायप्रविष्ट असून सदर फोटो हे न्यायालयीन प्रक्रियेचा भाग आहे. त्यामुळे जनतेने कायदा हातात घेऊ नये असं आवाहन पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी केलं आहे. दरम्यान संतोष देशमुख यांना अमानुषपणे मारहाण करण्यात आली, त्यांना विवस्त्र करून मारण्यात आले. हे फोटो पाहिल्यानंतर आरोपींनी अमानुषपणाचा कळस गाठलाय. संतोष देशमुखांना मारहाण केल्यानंतर एकाने संतोष देशमुखांची पॅन्ट काढली, एकाने शर्ट काढला, त्याच्या अंगावर बसले. संतोष देशमुख यांना मारहाण करण्यात आली. त्यामुळे त्यामधील आरोपी सुदर्शन घुले हा देखील स्पष्टपणे दिसून येत आहे. बांधवांनो, संतोष देशमुखांना न्याय मिळेल का आणि संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा होईल का, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व सर्व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला भेटेल. भेटूया पुढच्या व्हिडिओसह. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.